आव्हान करण्यापेक्षा मी म्हणेल की दरवेळी मराठी प्रेक्षक म्हणतात की मराठीत काहीतरी वेगळं करायला पाहिजे, वेगळं यायला पाहिजे तरच आम्ही जाऊ, किंवा तेच तेच चाललं आहे म्हणून आम्ही जात नाही, वाट बघतात. तर यावेळी खरंच वेगळं घेऊन येतो आहे आम्ही श्री गणेशाच्या माध्यमातून, कारण रोड ट्रिप आत्तापर्यंत मराठीत आलेली नाही आहे आणि ही पहिली एक्सक्लुझिव्ह रोड मूवी असणार आहे मराठीतली. सो जॉनर कंप्लीट नवीन आहे आणि नव्याने इंट्रोड्यूस होतं आहे मराठीमध्ये. सो लोकांनी आवर्जून बघावं हेच मी सांगेल ॲक्च्युली, कारण वेगळा सिनेमा लोकांना हवा असतं, वेगळं एंटरटेनमेंट लोकांना हवं असतं, तेच वेगळं एंटरटेनमेंट वेगळा सिनेमा मी घेऊन आलो आहे जो धमाल कॉमेडी आहेच, पण त्यातनं काहीतरी चांगलं देखील समाजाला यातनं मिळेल आणि कंप्लीट फॅमिली पॅकेज आहे, संपूर्ण फॅमिलीसोबत बसून हा सिनेमा बघू शकेल अशी ही फिल्म आहे. थिएटरकडे वर्ग कमी होतो आहे असं नाही म्हणणार मी, कारण चांगली फिल्म आली तर लोकं जात आहेत आणि ही तीच चांगली फिल्म आहे ज्याची प्रेक्षक वाट बघत होते आत्तापर्यंत. आणि लोकांनी आवर्जून वीस तारखेला वीस डिसेंबरला थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघावी हेच मी सांगेल ॲक्च्युली.
नमस्कार, मी संजय भोसले, श्री गणेशा सिनेमाचा निर्माता आहे. सांगायचं झालं तर श्री गणेशा हा माझ्या जीवनातला श्री गणेशा आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट मूवी करतो आहे हा, आणि या मूवीसाठी मी मिलिंदजी कवडे यांना भेटलो होतो आणि त्यांच्याकडे ही स्टोरी होती. खूप छान स्टोरी आहे, खूप छान कथा आहे. याच्यात संजय नवगिरे पण आहेत, त्यांचे पण याच्यात सहभाग आहे. आणि श्री गणेशा हा ॲक्च्युली माझ्या जीवनातला असल्यामुळे तो रेड कार पण माझीच आहे, रेंटवर नाही घेतली आहे. <laughs> तर कथेबद्दल मी जास्त काही सांगणार नाही, मग ते रिव्हील होईल, माहिती होईल तुम्हाला सगळ्यांना. तर माहिती झालेलं मला वाटत नाही मग तुम्ही मूवी बघायला जाल, तुम्ही तेच आनंद लुटताल त्याचा. तर त्यासाठी मूवी पाहायला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेल की हा रोड ट्रिप आहे, रोड ट्रिप आणि एक छानशी जर्नी पण आहे. त्याच्यामध्ये धमाल कॉमेडी आहे, व्हेज पंचेस आहेत, नॉनव्हेज काही नाही आहे. तुम्ही मिलिंदजींचं नाव बघितलं तुम्हाला कदाचित वाटेल ते टकाटकसारखं असेल काय, तसं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही तो मूवी बघायला जा, छान वाटेल, एक फॅमिलीसोबत जा. ॲक्च्युली प्रथमेश सरांचं जर कॅरेक्टर म्हटलं तर मला हसायला आलं, <laughs> कारण त्यांनी त्याच्यासाठी बरंच काय त्याग केलं आहे. ॲक्च्युली त्यांनी काय त्याग केलं ते ते सांगतील तुम्हाला. <laughs> त्यांचं लग्नाचा विषय चालू होता त्यावेळेस त्यांचं लग्न पुढे ढकललं केवळ हा या लुकमुळे, त्यांचं लुक बघताय आता ते त्याची ती जी गोष्ट आहे छोटीशी ते ते तुम्हाला रिव्हील करतो. सांगेल की वीस तारखेला हा चित्रपट श्री गणेशा ऑल महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे रिलीज होतो आहे, प्रदर्शित होतो आहे. तर मी सांगेल तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या जवळच्या व्यक्तीबरोबर, ती कुणीही असो, तुमची प्रेयसी असो, तुमची आई असो, वडील असो, भाऊ असो, तर फॅमिलीसोबत तुम्ही सर्वांनी तो चित्रपट पाहायला पाहिजे. कारण तो फॅमिली एंटरटेनमेंट आहे, कॉमेडी आहे, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. आणि तो तुम्हाला आवडल्यानंतर आम्हाला तुम्ही त्याच्या कमेंट्समध्ये काही मॅसेज द्या एक चांगला, आणि मी शुअरिटी देतो की तो तुम्हाला आवडेल. जर नाही आवडला, मला खरं सांगायचं, जर नाही आवडला तर त्या तिकीटचे पैसे मी रिटर्न करेल तुम्हाला.